नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अंजनगाव सुर्जी या ठिकाणी आवक आलेली छत्तीस क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली सत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली सहाशे क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली एकशे शहात्तर क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल.